बातमी Uddhav Thackeray यांनी केलेल्या टीकेसंदर्भात. शिवसेनेच्या सातबारावर गद्दारांचं नाव आहे अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली आहे. Eknath Shinde यांच्या संपूर्ण गटावर Uddhav Thackeray यांनी ही टीका केली आहे. सध्या शिवसेनेच्या सातबारावर गद्दारांचं नाव आहे अशी टीका त्यांनी केली आहे. Uddhav Thackeray यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही टीका केली आहे. सध्या शिवसेनेच्या सातबारावर गद्दारांचं नाव आहे अशी टीका Uddhav Thackeray यांनी केली. पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही टीका केली आहे. Eknath Shinde आणि त्यांच्या संपूर्ण गटावर Uddhav Thackeray यांनी ही टीका केली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे शिवसेनेतून बाहेर पडल्यापासूनच Uddhav Thackeray त्यांचा गद्दार असा उल्लेख करतात आणि आता त्यांनी शिवसेनेच्या सातबारावर गद्दारांचं नाव आहे, नाव कोरलेलं आहे अशी टीका केली आहे. सध्या Shiv Sena नाव आणि चिन्ह हे Eknath Shinde यांच्याकडे आहे आणि या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी ही टीका केली आहे. Uddhav Thackeray यांची पत्रकार परिषद पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी Eknath Shinde यांच्यावर जोरदार टीका केली आहे. शिवसेनेच्या सातबारावर गद्दारांचं नाव कोरलं आहे अशी टीका केली आहे. सध्या Shiv Sena हे नाव आणि चिन्ह Eknath Shinde यांच्याकडे आहे. शिवसेनेत फूट पडल्यापासूनच Uddhav Thackeray त्यांचा गद्दार असा उल्लेख करत होते आणि आता ही टीका केली आहे.